नमस्कार, आज आम्ही आलेलो आहे पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये आणि आज आम्ही जाणार आहे वाटेच्या पार्कमध्ये. नमस्कार, मी राधिका कुलकर्णी आणि माझ्या चॅनल ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नमस्कार. आणि आज आम्ही जाणार आहे बीचला आणि आता मग बघूया काय काय आपलं आम्हाला दिसतं आणि तो.
नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्ही माझी यूट्यूबवरती पोस्ट पाहिली असेल तर तुम्हाला समजलं असेल की आता आम्ही इथे गाडी घेतलेली आहे पाठीमागच्या आठवड्यातच. तर बरेच दिवस झाले आपण जवळजवळ 6 महिने अमेरिकेमध्ये फिरलो. तर जिथे कुठे गेलो तिथे आपण बसनेच गेलेलो आहे. आमच्यासोबत तुम्हीसुद्धा फिरलेला आहात. तर आज पहिल्यांदाच आपण आपल्या गाडीमधून फिरायला जाणार आहे. तर गेल्या एक आठवड्यापासून आणि अजून 2-3 दिवससुद्धा इथे खूप छान वातावरण आहे. मस्त ऊन पडलं आहे बाहेर. असं लख्ख ऊन इथे पाहायला भेटत नाही. पाऊस असतो, ढगाळ वातावरण असतं आणि खूप थंडीसुद्धा असते. तर आता वातावरण खूप छान आहे. तर सियाटलमध्ये एक बीच आहे आणि त्याच्या शेजारीच पार्क आहे. तर तिथे चाललो आहे आम्ही. चला आपण बघूयात आता ते पार्क कसं आहे आणि बीच साईडला आता आपण आज काय काय करतो ते. चला तर मग let's go.
आणि मला मी बघतो की किती सारी मला मजा येते आणि किती सारं मला बघायला मिळतं आणि तुम्हाला पण.
तू एक्सायटेड आहेस का सोनू?
हो.
काय काय करणार तू?
आम्ही राघव दादासोबत खेळणार आणि काय.
ही आहे आमची नवीन गाडी. आज गाडीमधून जाणार आहे आणि सगळं सामान भरलं आहे आम्ही. काय खायला वगैरे, तिथे बीचवर खेळायला सुद्धा काय काय खेळणी घेतलेली आहेत आणि इथे कार सीट बसवतोय आम्ही. पुलाच्या उजव्या साईडला हा जो फुटपाथ दिसतोय तिथून खूप लोक सायकलिंग करतायत, जॉगिंग करतायत. सियाटल हे एक IT hub आहे. खूप छोट्या मोठ्या IT companies इथे आहेत. गुगल, ॲमेझॉन, सेल्सफोर्स, मायक्रोसॉफ्ट या मोठ्या कंपनीज इथेच आहेत. मायक्रोसॉफ्ट कंपनीची सुरुवातच इथून झाली. आम्ही राहतो त्या भागामध्ये रेडमंडमध्ये तर मायक्रोसॉफ्टचा खूप मोठा कॅम्पस आहे. एक दिवस आपण नक्कीच तो कॅम्पस फिरूयात आणि त्याचासुद्धा एक व्लॉग मी नक्कीच करेल. समोर ही गुगल कंपनी आपण पाहू शकतो.
आम्ही पार्कमध्ये आलेलो आहे आता, 2 वाजत आलेले आहेत आणि जर पाहिलं इथे तर खूप गर्दी आहे आणि आम्हाला पार्किंगसुद्धा मिळायला जवळजवळ अर्धा तास गेला. आता 2 वाजलेत आणि आम्ही पार्कमध्ये पोहोचलोय आत्ता. आणि या पार्कमध्ये पाहिलं तर खूप व्हॉलीबॉल ग्राउंड आहेत आणि खूप लोक व्हॉलीबॉल खेळत आहेत. आणि साईडला जर पाहिलं तर बसण्याची वगैरे अशी सोय केलेली आहे खूप छान. आणि काही ठिकाणी बार्बिक्यूसुद्धा ठेवलेले आहेत आणि काही लोकांनी स्वतःचे सुद्धा बार्बिक्यू आणलेले आहेत. आणि असा पिकनिकचा माहोल आहे, सगळेजण खूप दिवसांनी असं छान वातावरण झालंय, त्याच्यामुळे बरेच लोक बाहेर पडलेत आणि छान एन्जॉय करतायत. हा असा समर चालू झालाय असं फील येतोय, हो ना बाळा? आणि उजव्या साईडला तिथे लहान मुलांना पण खेळण्यासाठी गार्डन आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे, तर मग तिथे सुद्धा जाऊ थोड्या वेळाने. आता सगळ्यात आधी तर आम्ही जेवण करून घेऊ. आम्ही जेवण सुद्धा आणलेलं आहे, तर इथे जेवण करून घेऊ आणि मग बघूयात आपण इथे काय काय करतो ते. चलो. पार्कच्या शेजारूनच ही ट्रेन चाललेली आहे. तुला बाय केलं त्यांनी काकांनी. पार्कच्या या साईडला हिरवळ आहे आणि बाकं ठेवलेली आहेत, ज्या बाकांवर बसून जेवण वगैरे करू शकतो. आणि जो फुटपाथ आहे समोरचा, त्याच्या पलीकडे मात्र वाळू आहे, मग तिथे सुद्धा खूप लोक वेगवेगळी ॲक्टिव्हिटी करतायत. आपण पहिल्यांदाच बीच साईड पार्कवर आलेलो आहे. लास्ट टाइम आपण कॅलिफोर्नियाच्या वेंचुरा बीचवर गेलो होतो, तिथे मात्र फक्त बीच होता, इथे पार्क सुद्धा आहे. या पार्कचं वैशिष्ट्य असं आहे की या पार्कवर बीच आहे, बीचच्या पाठीमागच्या साईडला बर्फाचे डोंगर आहेत आणि पुढच्या साईडला हे हिरवेगार डोंगर दिसत आहेत.
अरे, वाळू गेली चप्पल मध्ये.
चल.
वाळू गेली चप्पल मध्ये आई.
काय?
वाळू जाते.
जाऊ दे, तुझे क्रॉक्स आहेत, त्याच्यामध्ये वाळू गेली तरी चालतं. चलो. इथे लोक स्वतःचं ते व्हॉलीबॉलचं टेंट पण घेऊन येऊन स्वतः लावतायत आणि मग खेळतायत. आपल्याला जर वाळूमधून नसेल चालायचं तर हा छान फुटपाथ बनवलेला आहे ज्याच्यावरून आपण चालू शकतो.
Wow, you got a good eye.
काय करतोय सारांश तू?
मी माझ्या चप्पलमध्ये सँड घालतो.
का?
कारण की हिरवा हा ही चप्पल खूप हेवी आहे, ही चप्पल खूप लाईट आहे असं मी बघितलं.
थोडंसं पुढे अजून चाललं की हा सुंदर असा निळाशार समुद्रकिनारा आपण पाहू शकतो आणि हा बीच जो आहे तो सेफ आहे आणि लहान मुलंसुद्धा ह्या बीचमध्ये खेळतात, स्विमिंग करतात आणि इथे लोक स्वतःचे कायाक, बोट घेऊन येतात आणि बोटिंगसुद्धा करतात. समुद्राचं पाणी मात्र खूप थंड आहे. पाठीमागच्या साईडला जे बर्फाचे डोंगर आहेत तर तो बर्फ वितळूनच पाणी इथे येत असतं, त्यामुळे आता टेम्परेचर जरी 18 डिग्री सेल्सिअस असलं तरी पाणी खूप थंड आहे. या पार्कचे काही रूल्ससुद्धा आहेत, जसं की बार्बिक्यू फक्त जिथे बार्बिक्यू लावलेला आहे तर तिथेच करायचे, इतर कोणत्याही ठिकाणी आपण शेकोटी करू शकत नाही आणि कोणत्याही प्रकारचा लाऊड म्युझिक इथे अलाउड नाही आहे, अल्कोहोल किंवा स्मोकिंग अलाउड नाही आहे आणि डॉग्ससुद्धा या बीचवर अलाउड नाही आहे. तर पाळीव कुत्र्यांसाठी सेपरेट पार्क्स असतात जिथे कुत्र्यांना घेऊन जाऊ शकतो, इथे मात्र डॉग्स अलाउड नाही आहेत. या साईडला वॉशरूम आहेत आणि इकडे चिल्ड्रन प्ले एरिया.
आपण जाऊया.
सारांश, इथे येऊयात थोड्या वेळाने, ठीक आहे? झोका, घसरगुंडी वगैरे आहे इथे.
हमने पूड़ी से ही निकाल लिया उसको.
No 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 चिकू, हात धुतलेस का?
हे गेले नाहीये आता.
क्या? आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही इथे मस्त घरून बनवून आणलेला चहा पितोय.
सारे फिर वो शनि भगवान को पहनता था। ये बढ़िया काम किया यार।
चलो ले लो.
उठा लो भाई, अरे हाथ तो डालो।
कैसे लगे बताओ?
बहुत बढ़िया पीनी। मैंने तो पहले ही पी लिया।
चीयर्स.
इसमें दालचीनी भी डाली है।
वेलची.
क्या बोल, क्या
वेलची मतलब इलायची.
सनस्क्रीन लगाया था क्या? इतना लगा दिया तुमने कि उस पे रेत चिप।
आत्ता आम्ही मस्त गरमागरम चहा घेतला आणि खूप छान वाटलं चहा घेऊन. आपल्याकडे आपण बीचवर गेल्यावर दुपारी चहाचा विचारही करू शकत नाही, कारण की एवढं गरम होत असतं. इथे मात्र एवढं प्रखर ऊन आहे तरी पण गरम होत नाहीये आणि वातावरण थंड आहे. उन्हाचा चटका जरी बसत असला तरी अजून घाम आलेला नाहीये अजिबात. आम्ही लेह लद्दाखला गेलो होतो तेव्हा सुद्धा असंच वातावरण होतं, खूप प्रखर ऊन होतं आणि तेवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा घाम येत नव्हता आणि वाहणारा वारासुद्धा थंड होता.
Then there is some deficit from there. Then there is some deficit from stock.
काय आहे?
मध्ये मला सापडलं.
काय आहे बाळा ते बघू.
हा, म्हणजे हे चिटकलंय रॉकला.
दगडाला चिटकलंय ते?
नाही, त्याचे तो सी प्लांट, अंडर वॉटर मध्ये पण प्लांट असतात.
काय आणलंय हे बघू.
इसको ऐसे डालते हैं. हमें और वाटर चाहिए.
Saransh, be careful, Saransh.
दगडाला.
मैं जा रहा हूँ अभी.
बहुतेक कोरल्स आहे ते.
बोल के जाओ तो मैं तुम्हारे पे नजर रखूंगी.
अमेरिकेमध्ये आता हिवाळा संपून वसंत ऋतू चालू झालेला आहे. साधारण 10 ते 15 मार्च दरम्यान इथे वसंत ऋतू म्हणजेच स्प्रिंग चालू होतो. त्यामुळे आता बोचरी थंडी कमी झालेली आहे. याआधी टेम्परेचर 2 ते 5 डिग्री सेल्सिअस इतकं असायचं. आता मात्र 10 डिग्रीच्या पुढे किंवा त्याच्या आसपास टेम्परेचर असतं. आज तर 18 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे आणि ऊनही छान पडलं आहे. त्यामुळे खूप लोक बाहेर पडले आहेत ऊन खाण्यासाठी. पण आपण याआधीसुद्धा पाहिलं आहे की सियाटलमध्ये नेहमीच माणसांची वर्दळ असते. या बीचवर जर आत्ता पाहिलं तर खूप लोक आलेले आहेत आणि सगळ्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू आहे. आजूबाजूला लोक काय करतायत हे पाहायला सुद्धा आता खूप छान वाटतंय. बहुतेक आम्ही नवीन आहे इथे, त्यामुळे नव्याची नवलाई सुद्धा आहे. बरेच लोक ग्रुपने व्हॉलीबॉल खेळतायत. स्वतःची नेट लावून आणि नायलॉनच्या दोरीने आपापला एरिया आखून त्यामध्ये खेळतायत. कोणी टेंट घेऊन आलेला आहे, सोबत खुर्च्या चटया सुद्धा आणलेल्या आहेत. कोणी थाळीफेक खेळतंय, कोणी फुटबॉल खेळतंय, कोणी मस्त झोपून पुस्तक वाचतंय. लहान मुलं मातीमध्ये खेळण्यामध्ये दंग आहेत, पाण्यामध्ये सुद्धा खेळतायत. कोणी पत्ते खेळतंय, कोण वाढदिवस साजरा करतंय, कोणी गप्पा मारत बसलंय, तर कोणी ऊन खात मस्त झोपलं आहे. कोणी पाण्यामध्ये कायाक चालवत आहे, बोटिंग करत आहे, तर कोणी पोहत आहे. कोणी बास्केटबॉल खेळतंय, तर कोण स्केटिंग करत आहे, तर कोणी सायकलिंगसुद्धा करत आहे. बीचवर पाण्यामध्ये खेळण्याशिवाय इतक्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकतो याचंच मला जास्त नवल वाटतंय. शाळेत असताना ST स्टँडचं एक चित्र दाखवून त्यावर निबंध लिहायला लावायचे. चित्राचं निरीक्षण करून ST स्टँडवर कोण काय करतंय, काय काय दिसतंय यावर निबंध लिहायचो. आज सुद्धा मला तसंच काहीतरी वाटतंय. बीचवर कोण काय करतंय, काय काय गोष्टी करू शकतो याचं मी निरीक्षण करतेय आणि निबंध लिहायचा नाही आता, पण हे सगळं पाहायला खूप छान वाटतंय.
6 6 911 911. Bigger.
अरे, क्या बना रहे हो?
The river of water.
River dam.
This is water dam.
Saransh, काय बनवतोय माऊ?
Water.
Water dam, water dam.
This is water dam.
Saransh, हे बाळा, थंड आहे का पाणी?
वो ठंडा पानी में पैर डाल के देखो.
थंड आहे.
अकड़ जाओगे.
नहीं, हम वो कहीं से तो आ रहा है. मैं उसको ब्लॉक कर रहा हूँ और मैं उसको बना रहा हूँ. ओ, हमारा पानी What?
See you! I am here! Yeah! On the video! Let's do a mud jump! Baba, look, I did a mud jump! Making a jump!
खरं तर या बीचवर पाळीव कुत्रा आणण्यासाठी अलाउड नाही आहे, तरीसुद्धा काही लोक त्यांचा पाळीव कुत्रा घेऊन आलेले आहेत. इथे शक्यतो सगळे लोक नियम काटेकोरपणे पाळतात, काही अपवाद मात्र सगळीकडे असतातच. अरे सारांश, तुला थंडी वाजत नाहीये का बाळा? पाणी खरं तर खूप थंड आहे. ही मुलं तर बिंदास्त खेळतायत पाण्यामध्ये. मी थोडा वेळ थांबले होते पाण्यामध्ये, पण पाय सुन्न पडतायत. मी फोटोसाठी सुद्धा थांबले नाहीये पाण्यामध्ये, एवढं थंड आहे पाणी. आज मला लेहमधल्या पँगाँग लेकची आठवण आली. भरभरून निसर्ग सौंदर्य लाभलेला पँगाँग लेकसुद्धा खूप सुंदर आहे आणि आजूबाजूला असेच डोंगर आहेत. त्या लेकचं पाणीसुद्धा प्रचंड थंड असतं.
My God, ये बहुत गहरा है। पर इसमें वाटर क्यों नहीं आया? इसमें हमें वाटर डालना होगा।
चलो बॉल बॉल खेळूयात का माऊ आता?
अरे, परत हात घाण केला चिकू.
सारांश, चला आता ड्रेस चेंज करायचा बाळा, चलो.
आता अजिबात माती
झाली का तुला पाण्यात खेळून?
हो.
हं?
हो.
भिजलास तू? हं? थंड आहे सारांश पाणी?
नाही.
नाही?
हो, थंड होत.
मला तर हं?
थंड होत.
मग तरी पण खेळत होतास तू?
हो, कारण की किती पण थंडी वाजते. I just got to make a duck.
आता नाही मातीत आता.
राधिका सुरू.
क्या हम पार्क जाने वाले? क्या हम पार्क कर रहे हैं? Never mind. Why you there's a shark and a whale coming? Over here. Relax, relax. Yeah.
साईडला मोकळं मैदान आहे, इथे सुद्धा खूप लोक खेळत आहेत. इथे झाडांना बांधून झोपाळा केलेला आहे. तो झोपाळा सुद्धा आपला आपणच आणायचा असतो. प्रत्येकाचा स्वतःचा असा झोपाळा आहे. इथे व्हॉलीबॉल आहे, तर इथे व्हॉलीबॉल खेळत आहेत.
हा डोम आहे आणि खूप गार्डनमध्ये असे वेगवेगळे डोम असतात. तिथे दोरीवरून वरती चढायचं असतं. सारांश, सुरुवातीपासून जाऊ शकतो सोनू तू. चल, आपण जाऊयात. राघव, जगह दे उसको थोडीसी. थांब बाळा. अरे, ऊपर जाओ ना. सारांश, तू वरती जा, त्या वरती जा, त्या दीदीला साईडला होऊ दे, मग तू वरती जा. तर आमचं आता खेळून झालं इथे. खूप वेळ छान घालवला. खूप छान ऊन आहे आणि इतकी लोकं दिसत आहेत सगळेजण. सगळ्यांसाठी आज पिकनिकच आहे तसं पाहायला गेलं तर. मुलांनी पण पाण्यामध्ये खेळले बीचवरती, मातीतून हालायला तयारच नव्हते. तर खूप छान वेळ गेला आज आणि आता आम्ही एक वॉक घेतोय. इथून एक वॉक करतोय. इथे जर पाहिलं तर हे गार्डन आहे आणि खूप छान ग्रीनरी आहे इथे. आणि हे जे ग्रास आहे हे पण रिअल ग्रास आहे. काही काही ठिकाणी असे खोटे ग्रास पण असतात गार्डनमध्ये. तर खूप छान वाटतं इथे. आता एक 5-10 मिनिट आम्ही वॉक करतो इथे आणि मग आपण परत जाऊया, कारण की मग थोड्या वेळाने सनसेट पण होईल, त्याच्यामुळे ट्रॅफिकसुद्धा वाढेल इथे. त्यामुळे त्याच्या आधी आम्हाला निघावं लागेल. चला बघा, खूप छान ऊन आलं आहे आज. खूप दिवसांनी खरं तर ऊन आलं आहे, त्याच्यामुळे सगळे लोक बाहेर पडलेत आज. मला असं वाटत नाही की सियाटलमध्ये कोणी घरामध्ये बसलेलं असेल. अशा रीतीने आजचा दिवस खूप छान गेला. समुद्रकिनारी असलेली बाग म्हणजेच बीच साईड पार्क पहिल्यांदाच पाहिलं. खूप नवीन गोष्टी पाहिल्या, एक नवीन अनुभव मिळाला. पुढच्या वेळी जेव्हा अशा पार्कला भेट देऊ तेव्हा काय काय तयारी करायची, काय काय सोबत घ्यावं लागेल याचा अंदाज आला. एकंदरीतच खूप मजा आली. आज मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळी, कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका भन्नाट ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. धन्यवाद.